संतोष मुतडक यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यांनी मी ग्रामपंचायत बरखास्त करत ग्रामपंचायत भ्रष्टाचार विरुद्ध त्यांनी जे आंदोलन आज इथं केलं होतं, त्या आंदोलनात त्यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. आत्मदहन करणे ही जी काही हे आहे ते ग्रामपंचायतच्या बाहेरील आवारात करायला पाहिजे होतं, पण त्यांनी आत्मदहन तिथं करण्याचा एक स्टंट केला आणि तो स्टंट झाल्यानंतर त्यांनी ऑफिसमध्ये त्यांचे 4-5 कार्यकर्ते त्यांच्याबरोबर येऊन त्यांनी इथं बघा, हे बघा कसं पेट्रोल पडलेलं आहे. इथं त्यांनी पेट्रोल डिझेल टाकलंय, इथं हे पूर्ण डिझेल उडालेलं आहे, इथं मध्ये पण एवढं डिझेल पडलेलं आहे. इथं सर्वजण सदस्य ह्या सगळ्या खुर्च्यांवर इथं सर्व ग्रामस्थ वगैरे बसलेले होते, इथं सदस्य बसलेले होते. हे डिझेल बघा इकडं तिकडं त्यांनी स्वतःच्या अंगावर वतून, स्वतःच्या अंगावर ओतलं तर ओतलं, पण त्यांनी इस्त्रचं फेकण्याचा प्रयत्न केला आणि मला जीवे मारण्याचा आज प्रयत्न केलेला आहे त्यांनी. तर हे बघा तुम्ही, ह्या खुर्च्या बघा, ह्या खुर्च्या, ह्या बॉटल, ह्या काड्यापेटी बघा, इथं काडीपेटी पण आहे. यांनी इथं म्हणजे ते स्वतः स्वतः आत्मदहन करण्याचा हे फक्त स्टंट करून इथं हा मला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांनी हे सगळं हे करत असताना इथपर्यंत डिझेल फेकलेलं आहे, इथपर्यंत त्यांचं डिझेल आलं, इथं टेबलवर आलं, अक्षरशः डोळ्याची इतकी आग होत होती माझ्यावाल्या. आणि त्यांनी ते डिझेल ओतल्यानंतर सुद्धा पोलीस प्रशासनाने कुठले दरवाजावर लावून घेतले त्यांनी आणि पूर्ण अशी बॉटल त्यांच्या हाताने अशी पूर्ण फिरवत होते. ते सगळेजण इथं इतके घाबरून गेलेले होते आणि स्वतः बचाव करण्यासाठी ह्या दरवाजाची कडी ते उघडण्याचा बाकीचे सदस्य प्रयत्न करत होते, पण त्यांनी स्वतः स्वतः इकडं फेकलं. अक्षय देशमुखनी संतोष मुतडकच्या अंगावरती 2 बाटल्या डिझेल ओतलं आणि ते डिझेल इथं ज्वलनशील पदार्थ आणताना जर आंदोलन आत्मदहनाचा इशारा देतो आंदोलन करता, तर पोलीस प्रशासनाने त्याचं आंदोलन बाहेर हे करण्यात केले असताना त्यांनी आतमध्ये ज्वलनशील पदार्थ आणले कसे, याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार आहे. आज इथं एवढ्याच लोकांच्या जीवेत हानी झाली असती. इथं एवढे लोक, इथं पत्रकार बंधू होते, त्यांच्या अंगावर सुद्धा डिझेल पडलेलं आहे. इथं अनेक सदस्य असताना इतका गदारोळ झाला की जो तो ज्याचा त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होता आणि यांची स्टंटबाजी एवढी होऊन सुद्धा त्यांनी इथं डिझेल जो आंदोलनकर्ता संतोष मुतडक होता तो इथं बसला आणि तेवढ्या क्षणात जर एखाद्याने लायटर ओढलं असतं तर तुम्ही विचार करा काय परिस्थिती झाली असती. याला जबाबदार केवळ आणि केवळ पोलीस प्रशासन आहे. हे सगळं ठरून झालेलं आहे. आंदोलन करते जर आंदोलन बाहेर करताय आणि मध्ये येऊन जर मला जीवे मारण्याचा प्रयत्न करताय तर याच्यात नक्कीच हातखंड या सगळ्या लोकांचा आहे. आणि यांनी मला इथं संतोष देश संतोष मुतडक यांनी एक आदिवासी सरपंच म्हणून जी माझी बदनामी केलेली आहे, कुठलेही ठोस पुरावे यांच्याकडे नसताना फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार. मी आज प्रशासनाला ही मागणी करणार आहे, मी जे 2 वर्षामध्ये जे विकास कामं केले त्याची सखोल चौकशी व्हावा आणि ती गावासमोर व्हावा. आपण याच्या आधी 2000 ते 2021 पर्यंत ज्यांनी ज्यांनी ही ग्रामपंचायतीमध्ये जे जे पद भोगलेले आहे त्यांची पण भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी मी स्वतः उपोषणाला बसणार आहे.